ओ भावी नगरसेवक, थांबा थांबा थांबा, हा व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे. होय, आता निवडणुका जवळ आल्यात म्हणून तू स्टेटस लावलेस ना, धप्पा बिग ब्लास्ट कमिंग सून. तो भावी नगरसेवक असू दे किंवा कोणीही असू दे, एकच दिवस तुझ्या मागणे येणार, बाकी 364 दिवस त्याच्या मागणं जायची पाहिजे. रियालिटी आहे भावा. तू मिडल क्लास घरातला मुलगाच म्हणून सांगतो, तुझा आई वडील तुझ्या विजयाची किंवा तू काहीतरी करायची ह्याच्यावर आस लावून बसले, ते अजून कष्ट करायला तुझ्यासाठी. आणि नाही तुला वाटतंय त्यांच्या मोठ्या मोठ्या लोकांच्या बरोबर ओळखी आहेत, काही नसतंय बाबा. एक दिवस मजा असती, दुसऱ्या दिवशी कोणी नसतंय, आधारस्तंभ हे ते काही नसतंय. बाकी तुला राग येईल, आई वडील सोडलं तर तुला कोणीही विचारत नाही. तुझं काहीतरी एक ह्या समाजात नाव असेल तरच तुला जग विचारते. बाकी तू ठरव, तुझं नाव मोठं कर तरच तुला समाजात किंमत आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर कर आणि फॉलो कर.